आप
काम नाही ते काय नाही ते बोंबलत बसले सावलीला असं निवांत झोपलेलं चांगलं की काय लागा.
ज- तू पड गप, उगं पुढचं बोल नको. हे ही नाही की शान काय लागा तू पोरगा नऊ येड्यानंतर का नाही एका साईड नंतर येड येडपणा केला असता, परंतु तू येड बी नवून धड शान बी नऊ लागा तू.
मी काय येडा आहे होय? का झाल्या?
काय लागा तुला का नाही काय बी बोला त्या ह्याच्यावरनं जे बोललं तर त्या तू म्हणशील ह्याच्यावरनंच ओढलं.
कशावरनं?
कशावरनं तर आता काय सगळं बोलून जा सांगू का तुला? लगा चार वेळा का नाही ते अं, गेलो दुकानावर, दु- दुकान बंद. तुझे लगा कुठलं बार पूर्ण आता तुला.
दारू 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 पिण्यासाठीच असते.
अण्णा काय सांगू, अण्णा काय सांगू, लय डोक्याला असलं टेन्शन आहे माझ्या.
अरे दादा टेन्शन जाऊ दे.
दारू पेल्यावर टेन्शन येत.
ए यार का पे तो तू गप्प पड. हा बघ तुला एक सांगतो लगा, तुझ्या तुझ्या स्वतःसाठी.
स- सगळं ठीक आहे की, पण मी काय म्हणतोय, माझ्या कुठल्या कार्यक्रमात आमची कोण भावकी येत नाही.
हा. मी हा.
माझ्या लग्नाला कोण आलं नव्हतं. काल पोराचं माझं नामकरण होतं, नाव ठेवायचं होतं, तेव्हा कोण आलं नाही.
हा. हा. हा मग
मग टेन्शन येणार नाही का माझ्या डोक्याला?
अरे तुझं तो घरात नाव ठेव ना मग.
अरे तस हो बघ तू तू असं कर, हे एक दोन बोकडान
अरे आलो कुठं आहे बोकड? कुठं आहे कुठं आहे बोकड?
हा?
कुठं आहे? कोणी कापले?
तुझ्या मुस्काडीतच येईन.
कोणी कापले? कापले अण्णा तुमच्यात कापले ते.
अरे झोप तू लाग ते लवडीची लागा डोकं फिरलं लागा यांचं. हो दोन बोकडं काप.
अरे बोकड कापा रे, सगळे येते सगळे येते, बोकड कापा नुसते.
अरे तू ऐक रे, हा बघ तू दोन बोकडं काप, भावकी बघ कशी पळ येत्या, शिजवत्या, खात्या, तुला तू- अ- अजून सगळं करून जात्या.
अरे मी तोडायला बी येतो, धुयाला बी येतो, धुयाला तोडायला बी येतो, धुयाला बी येतो, पण बोकड खायला जात नाही.
आज झोप की एका झोपुट्यात खाली पड.
काय ठेवले का नाही? एक अंगे का दोन अंगे?
अरे अजून बाजारात बोकडा आहे ते लागा झोप
माझं आता हे अशी भाऊ.
अरे काय बामट्यानं विषय चाललाय तुमचा मग.
आहे. पड तिकडे.
अरे कापायचं का वाय तेवढं सांगा, मग उठव मला, मला झोपू द्या.
मग मध्ये मध्ये कशाला बोलते का?
झोप कशाला मध्ये बोलते
ह्याला अजून का नाही सांगायचं तोवर का नाही ह्याची बोकड ह्याच्यापर्यंत गेला. ए पण मी तुला काय म्हणतोय, मी तुला काय म्हणतो,
नाही. कापू लागतो मी, करू लागतो. ए अरे ऐका माझा, कापू लागतो मी, करू लागतो, धुवू लागतो, तोडू लागतो, शिजवू लागतो.
बोल बोल. हे अजून बाजारात जायचं रे, तू शांत बस की लागा. हा बघ एक तुला सांगतो.
अरे मग नीट राह की भावकी संग रे माकडा. ए ए ए अरे मी काय म्हणते,
अण्णा काय डो- डोकं खराब करायला लागला माझं. आय, तुम्ही लोकं.
ए थांब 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 थांब, ए थांब.
मी काय म्हणते, नीट राहा ना मग भावकी संग. भावकी काय येत नाही
आ आरती सांगायला लागलोय, तू अजून पड गपचिप, गप गप पड.
काय नालाय गावाने बोलते तिला का.
हा हा बघ तुला एक सांगतो, बावकीला का नाही की दोन बोकडं कापली का नाही, अं, मनाने येत्या
हा.
सगळं का नाही. मग तुझं वरण खालनं पाक पाकाळत्या, मग मग नन्या लय चांगला आहे.
तसं करू म्हणताय?
हा मग अरे बावकी त्याशिवाय येत नसते, बावकीला जवळ घ्यायचं असते पहिल्यांदा.
बघ बघ, बावकी गोड धोडला येत नाही, नाव ठेवायला येत नाही.
येत नाही
काय बावकी नुसतं उन्हाची वाटेकरी आहे. गावात कोणा कोणाचं वाईट होत असलं तर फक्त भावकीच होत्या.
बावकीच होत्या, दुसरं काय नाही.
काय तुला चांगलं करायला लागला तर भावकीच नाव ठेवणार, वाईट करायला लागला तर भावकी भावकीच नाव ठेवणार. पण जर तो बोकड कापला तर अजिबात नाव ठेवत नाही, पहिल्यांदा जेव्हा तुझ्यात येणार.
हा मग काय करायचं मला सांगतो का नाही, सुधारतोस का नाही तुला का? हा अरे तू जरा प्यायचं बंद कर की.
बर बर. तू
अरे
हा अरे ए थांबते जाऊ दे, हो पेतय की पेतय आणि बाईचा बी नाद लागलाय.
बर,
ए आप्पा, तुझा फोन आलाय.
आला का नेमका कोणाचा? हा
हॅलो हॅलो,
नेमकं तुला कोणाचं कोणाचं हे आहे?
आता काय ते काय करायचं येऊन तिकडं?
हा
मी झोपलोय आरामशीर सावलीला, दुपारी दोन वाजले, आता ऊन लागतंय, मी कुठं बाहेर येत नाही. हा ते हुरडा खावा काय खावा, काय मटा फिटा असले तर सांगा. बर मटण हाय, मग दोन अंगी आहे का एक अंगी आहे तेवढं मला सांगा. दोन अंगी असले तर येतोय, नाही तर माझ मी झोपलोय, माझ मी झोपलोय.
अरे झोप रे, उगाच बिना कामाचं हे नाही
तुमच्या नादाला लागत बसत नाही मी, मला लागायचं पण नाही.
लगा. आणि तू एवढं खोटं कसं बोलतो?
हा
मी नाहीच गेलो, बार मध्येच गेलो नाही, कशातच गेलो नाही, किती खोटं बोलते जर तू.
हा ठेव फोन, ठेव फोन ठेव.
आम्ही गेलोच नव्हतो दादा त्या दिवशी.
अरे लगा मी दोन वेळा बघितला आज जाताना बाहेर जाताना, काय लगा
अरे दाद्या, पाणी बी तिथं प्यायला जाते,
पाणी तुझ्या तुझ्या बान मग इकडं का नाही चौकात आहे का नाही पाणी? हा
हा अरे नन्या, तुला एक गोष्ट सांगतो, तू बार मध्ये जाऊन दूध जरी पिऊन आला तर बाहेर उभा राहणार माणूस म्हणणार हे दारूच पिऊन आला.
तिथं जारच नसते पाणी. मग ती झालं अन्नाचं आता.
मग तुला दारू प्यायची आहे का दूध प्यायचं आहे तूच तू ठरव. आणि दुधाच्या दुकानात दारू जरी पिऊन आला, दुधाच्या दुकानात दारू जरी पिऊन आला तर हे म्हणणार दूधच पिऊन आला.
नो
हे असं आहे. मग कसं राहायचं तुझं तुला तुझ्या मला काय करायचं.
अर्ध्या किलो ए तू बार तू म्हणतोय मी तिकडं का नाही पाणी प्यायला अर्ध्या किलोमीटरवर बार, इथं पाणी चौकात, आणि तू का नाही पाण्यासाठी तिथं जातो वीर. नो आणि पाणी जारचं नाही म्हणतोय, तुला काय रुसवरनं पाणी आणायचं आहे काय?
स्पेशल फिल्टरचं पाणी आहे तिथं बारवर.
काय लगा अवघड आहे गड्या.
आपणाला बघा गटाराचं पाणी सुद्धा चालतंय आपणाला. हा, आपणाला गटाराचं पाणी सुद्धा चालतंय. आपण कसलं बी पाणी पितोय, आपल्याला फिल्टरचं पाणी लागत नाही आणि बारचं लागत नाही, कुठलं लागत नाही.
ते बी ते बी कुठल्या, ते बी फिल्टर कुठलं?
नदी वड्याचं बी चालतंय आणि वगळीचं बी चालतंय.
ए लगा जोगा ह्याच्या मुस्काडीत रे, गप झोप की. हा मधी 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 बोलतोय.
अण्णा बी गप झोपलोय, मला बोलणार तुमचं तुमचं बोला, काय बोलायचं बोला, काय तुम्हाला बोलायचं, आम्हाला त्याचं काय देणं घेणं.
हा बघ अहो तू जरा का नाही सुधर, खरं सुधर. आणि जर तू पेल्यावर का नाही बरं का, मी एक दिवशी का नाही काठीनं असं चोपतो तुला हवा का, मग तुझी का नाही आम्ही तू म्हणणार मग मारले मला, मी म्हणणार मी मारलंच नाही.
पेल्यावर काय तुला जास्त झालं को- कोण तू- कोणी मारलं कळतंय तुला?
ए ए मी तर कुणाला मारत नाही बा.
ए पडगीला का तू गप बस.
स्पेशल फिल्टरचं पाणी म्हणजे चांदणी फिल्टरचं पाणी आहे तिथं,
ए आपण तर पाणी कुठलं पितच नाही बा.
म्हणून तिथं जातोया.
आरभर चांदणी जा घे जाय तुला कोण नको म्हणतोय
कोण चांदे?
ए ग बस अण्णा, धर रे बाबा काठी धर.
तुला. तू तू नाही शाना पहिल्यांदा
मला लाज मध्ये ती बोल मध्ये
अरे मी जेवण करून झोपलोय.
तू त्याची साथ देतोय म्हणताना तुला का नाही काशी होत्या तुझी. तुझ्या धोपाटीच घालतो वागा.
मी जातो राव, मला आलाय वैताग, मी जातो निघून.
जाशील की जायशील जाशील.
हा हा तेव्हा अजून
गेला तर गेला, आमच्या ह्याच्यात नाही गेला. जा कुठं जायचं,
ए थांबे ए थांबे, तू कशातनं घालवायला लागलाय?
हा
कशात नाही ह्याच्यातनं जाणार नाही, नळातनं जाणार नाही तर रस्त्यावरनं जा. माझं काय काय वाट वाटवूनच जा, माझ्या बाजू
अण्णा लाव एक झपुटा.
लगा बघ तुझा अंग तू बघ लगानो बेवड्यानो तुम्ही त्या लगानो सुधरा की लगानो जरा.
काय जायचं. ए अरे काय बरे अन्य, ए अन्य काय बस.
अवघड गड्या हे लगा म्हातार झाली गाण म्हातारी झाली तरी सुद्धा कळना लगानो.
अरे मग काय तरण्या काळात अभ्यास करायच्या वेळेत दारू प्यायची असते का?
हा
म्हातारपणीच दारू प्यायची असत्या. दारू कशासाठी असत्या? प्यायसाठीच असते
हे ह्याला कोण सांगायचं ती?
दारू. अण्णा अण्णा अ अण्णा ऐका, इकडं इकडे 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 लक्ष द्या तुम्ही जरा, इकडे इकडे लक्ष द्या.
हा हा
दारू ही पिण्यासाठीच असते. दारू ही वाईट वस्तू आहे. दारू पिऊन संपवा म्हणून मी दारू पितो.
हम्म. आणि असं तिरडीवर नेते की मग पडल्यावर.
पण एक गोष्ट आहे काय, दारू पिऊन
हा
अरे कोणाला पण तिरडीवर नेणार ते.
संपवा
अरे पर का नाही लवकर जाताय रे तुम्ही. अं, लवकर जाऊ नका ना, दारू पिऊन लवकर जात.
अरे कोण म्हणतो लवकर जात? सगळे एन्जॉय करून जात.
जाते.
कसली यांची एन्जॉय लागा, डोकं आउट झालं.
दारुड्याला डायबिटीस नाही, बीपी नाही, हार्ट अटॅक कवा येत नाही,
हा हा नाही हा
अरे ते राहू दे, तुला सगळ्यात महत्वाचं सांगतो, दारुड्याच्या घरी कधी चोरी होत नाही.
आणि कुत्र सुद्धा हा होत नाही.
का होत नाही म्हणून विचार अण्णा मला, तू विचार.
हा, का होत नाही?
अरे चोरी करायला त्याच्या घरात काय राहतच नाही, चोरी काय करायचं?
हा आणि काय करतो माहितीये का दारुड बी ती कुत्र्याच उष्ट सुद्धा खात. ही चांगलं आहे का?
अरे बर गोष्ट खाऊ दे, दारुड्याला कुत्रं बी खावा चावत नाही.
त्याच्यासारखंच दिसतंय ती.
नाही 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 दिसतंय म्हणून नाही.
हा मग
एक तर ती कुत्र्यापाशी बी झोपतय, आणि दुसरी गोष्ट ती रस्त्याने गावात सरळ चालत नाही.
हा
कुत्र इकडे असलं का ते कुत्र्याकडे जाते, मग कुत्र पळून जाते बाजूला, मग इकडे रस्त्याच्या एकदा ह्या बाजूला, रस्त्याच्या एकदा त्या बाजूला.
कुत्र का का चावत?
हा
कुत्र म्हणतोय अरे हे मला मारा आले काय म्हणून कुत्र पळून जाते.
अरे गप, कुत्र का चावत नाही माहितीये का? ती- त्याला माहित आहे माझ्या पुटपातला आलाय, माझ्या जवळ आलाय का तर माझ्यासारखाच आहे.
कसं असायचं तसे असू दे, त्याला कसं माहित असायचं तसं असू,
काय काय
असू दे. हा
पण जे होतंय ते मी आम्ही तुला सांगतो पुढं.
गीतेत पण लिहिलंय, जो होता है अच्छे के लिए होता है. हा
हा आणि दारुड्याला
मरा तुला लागा नीट मराठी बोलता येणार लागलं हिंदी तो झाडायला एका थोबाडीतच रंगवीन. हा
दारुड्याला कुत्रं कापून दिलं तरी पण ते खात, बोकड कापून दिलं तरी ते खाते.
खातोय तरी खातोय.
मग दारुड वाईट का चांगलं?
चांगलं.
शंभर टक्के दारुड चांगलं.
हात मिळव आपा, आपा हात मिळव.
हा.
मग लगा हे कुत्रे जातीच दिसते लागा हे मला काय
आणि तुझी माळ घालून काय फायदा रे? माळ घालून काय फायदा तुझा?
नुसतं माळ घालून मिरवतोय.
तो नुसतं माणसात सांगायलाच माळ घालतोस.
हा
हे एका धपक्यातच मुतवीन लागा ना तुम्हाला. हा त्यांची लायकी तर आहे माळाची काढायला लागला तुम्ही. हा कडून लगा सुधर की जरा सुधार.
अरे
हा
तोंडात जायला नाक नाकात गेला असता कोड आता.
नकात न हो ते पाक आता का नाही हे आर पार करीन. हा
आम्हाला तुझी माळ पण घालायची नाही, तुझी माळ तुझ्या गळ्यात राहू दे, आम्हाला घालायची नाही, आम्हाला माळ माळाकडे बघायचं पण नाही.
अरे अरे घालूच नका तुम्ही, का पाप करताय ते?
नको बाबा नको, आम्हाला माळ नको.
नको
तूच तू घाल आणि तुझ्या माळ तुझी मा- माळाची माहिती तुझं तूच सांग
म्हणजे तुला.
पडी अरे पड गप, सारखं उठतंय लागा.
आम्हाला. आता आता मला सांग, आता तुम्ही झोपलाय, मी तुम्ही बसलाय, मी झोपलोय. तुम्ही जर तुमच्या माझ्या गळ्यात माळ असतील मी असा झोपलो असतो का? आराम केला असता का? ही आराम कसा? ही मैं जन्नत नाही गया हूं.
अरे पण मी कुणा या नादाला लागलोय, मला कुठं माहित आहे या. हा
ए ग बसा रे, मला झोपू द्या, जावा उठून इथून, डोकं खाऊ नका
पण आपा होय, ह्याला बोलाय कोणी सांगितलं होतं पहिला?
तुम्ही. इथं विषय काढू नका, दारूच्या विरोधात काय बोलू नका. दारू मुळे देश चाललेला आहे. तुम्हाला माहित आहे का, पहिल्या लॉकडाऊन मध्ये दारू काय केली ती बंदी घातली होती, देश मोडकळीस आला म्हणून दुसऱ्या लॉकडाऊन मध्ये, कोरोनाच्या दुसऱ्या लॉकडाऊन मध्ये दारू बंद केलेली नाही. हा,
बेवड्यानो बेवड्यानो.
फुल परवानगी, लायसन दिलेत लोकांना,
शंभर टक्के दिल्या, शंभर टक्के दिल्या.
लायसन दिले दारू प्यायचे आहे,
हा
हा,
त्यामुळे आम्हाला कोण अडवू शकत नाही.
नाही नाही, दारुड्याला आता दारुडा म्हणायचं नाही, कायद्यानं गुन्हा आहे.
ते इंग्लिश मधलं लांब काय त्याचं
दारुड्याला सध्या एसीपी म्हणतात, एसीपी.
एसीबी,
हा
हा, अल्कोहोल काय म्हणते ते, अल्कोहोल काय तर म्हणते ते.
अल्कोहोलिक कन्सर्न पर्सन.
हा, कंझ्युमर पर्सन असं म्हणते.
हा
त्यामुळे दारुड्याला दारुड म्हणायचं नाही. दारुड जर म्हणलं तुझ्यावर केस घालतील अन्य.
जग जग मार्या मराठी बोलाय आणि इंग्लिश मधनं ना दारूचं नाव
हा
एसीपी म्हणायचं आहे,
एसीपी म्हणायला उद्यापासून एसीपी
कसं येतंय रे?
एसीपी म्हणायचं आहे सध्या दारुड्याला.
साहेब म्हणायचं.
दारुडा म्हणायचं नाही सांगतो ना तर मी केस घालीन जाऊन.
हा केस घालणार. हा
बाडकावून तुम्हाला धावतो जो तुम्ही का नाही. हा बघा उठ रे
उठून उठून मारायला लागला का?
ए मला मारलेलं पण स- काय होत नाही, मार नाही तर थोडं मी उठत नाही.
मार मी पडलेल्याला का मारू लागा जातो गडे मी या वैताग आणला मला.
हा,
कसं दारुड्या उठके
कसं आहे, निवांत आहे ना आपलं, कोण आपल्याला मारत नाही, बोलत नाही, आपल्याला कुत्र सुद्धा आपल्या जवळ येत नाही. नाहीतर बघा गाडी उभा केली का कुत्र त्या गाडीवर मुतलेला आहे. दारुड्याजवळ वासानं कोण सुद्धा येत नाही,
कुत्र्यासारखं पडलंय ना मग अजून ती कशाला कुत्र चावतंय रे तुला?
कोण सुद्धा येत नाही.
हा.
कशाला कुत्र येत अन्या तू का बस रे.